ते उद्या त्यांचं फायनल होईल आता, सगळं झालंय कायच्या बीच्या वर घेऊन. आता हे काय दुसरं घेऊन राहिले काय माहिती. ए सारख्या धरा खाली.
पुढं काय लावलं? बोर्ड लावलं
बोल्ड नाही, तो पत्रा आहे, प्लेन पत्रा लावलाय तिकडून.
हा आपण तिथं बोर्ड लावून ना ते डोकं करतो ना बोर्ड
हम्म खाली वाकला तर हाताने धरू शकतो.
मग
घे सर सोडून.
असं भारी वातावरण तेवढं भारी दिसू राहिलं, पाठीमागं निळे निळे ढग दिसू राहिले. जरा काय झालं? काय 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 आलं तुला? सगळं दिलं ना, काय पाहिजे तुला अजून? हा
काय नाही बस धर ना.
वेपर्स खाऊन घे, ते मारतील पाहिजे.
आता एक नंबर लगेच टाकून घे. एक नंबर
डॉलला कसे शूज घातले दाखव. अगं बयो, विरूने डॉलला शूज घातले, नाचवती पण डॉलला. अरे देवा रे देवा देवा. विरू डॉलची काय हालत केलेली. ए विरुडिया, शूजन कसे घालायचं समजलं विरा तुला नक्की? काय ग, कोण बाई घेतली? आज बरचसं काम झालंय. नाचते वीरा. अगं बयो, डान्स डान्स, वाव, वीराचा डान्स एकच नंबर.
तर फायनली आपला सगळा साठा तयार झालाय ना. आता आहे ना फक्त वरून पत्रे टाकायचं काम बाकी. पत्र्याला किती वेळ लागेल सोयरे?
पत्राला दोन तास.
काय बोला ते तुम्ही लई फास्ट आहे. मग मग काम मी जास्त कमी काय जास्त किमतीत गेलं काय ना मावल त्याला तुम्ही एका दिवसात हक्क केलं.
आजच टाकायचं.
अहो आम्ही एका दिवसात करतो सगळे काम, पण तरी इथं ते लाईटीचा प्रॉब्लेम आहे तुमचा.
आल्यावर टाइम नाही. हा आणे भाऊ करतो काम, आणे भाऊ काय नको म्हणतो काय.
चांगले आहे का?
हा वीरू कशी दिसतंय घरातले आपले,
कुठले गोष्ट आहे का?
कसं दिसतंय?
बाटली भरून घ्यायची होती घरातून.
छान. दरवाजा चांगला वाढला.
हम्म लागलं नाही का?
आता मला इथं दिसन का?
ते दिसत ना.
चला शेड मस्त झालाय ना.
हम्म, लय छान झालं. पुढं काय ना खड्डा खांदा.
तिथे एक अजून पाईप लावायचा ना मध्ये. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गणेश चतुर्थी आहे, आज गणपती बसवणार आहे सर्व. आणि आज जे काम करायला आले आपल्या शेडचं त्यांना पण गणपती बसवायचं, त्यासाठी ते लवकर सातलाच हजर झाले आज. आज सातलाच आलेला आहे पत्रे ठोकायला, आणि पत्रे ठोकून आज लगेच जाणार आहे. काय रे अनिल, पत्रे ठोकून लगेच जाणार आहे? तर आज हे अर्धच काम करून जाणार आहे, फक्त पत्रे ठोकून. काय डोम काय पूर्ण काहीच पूर्ण होणार नाहीये अजून. पाठीमागचे ते पत्रे लावायचे ते राहणार आहे, फक्त वरतून सावली करून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर नाही का आठ दिवस मामध्ये गणपती उठल्यावर येत्या काय काय माहिती, असं वाटायला लागलंय मला पण.
गणपती बसवलं म्हणले उठवा.
काय रे, गणपती उठवायच्या दिवशीच येत्या काय ना, आता बसवायला गेले म्हणलो. हा अरे गाडीचं शेड झालं असतं, ते मधले झाले असते.
तोपर्यंत मग आता आपलं शेड मग होणार ना आता तात्पुरतं.
अरे शेड आहे पण नाही ना, आता उद्या ते सेंटरिंग वाले आले, हे पॅक करून टाकतील, गाडी घालायला जागा नाही ठेवायची. तुला माहिती ना त्यांचं काम.
हे बघ, हा एक कसा नारळ सोडतो, काम सोडून बघा. ते बघ, ते बघ, ते बघ. याला दाखव, याला दाखव. अरे
सकाळी सकाळी याला नारळ सापड. हा
सोळा गायवाला
ए किती गाय आहे तुझ्या घरी?
सापडणार आहे का?
गाय किती आहे?
सतरा.
सतरा गाय आहे. आणि तरी कामाला येतो म्हणजे बघ कामाची किती हवशी का पैशाची हवशी, कशाची हवशी? हा म्हणजे पैशाची त्याला किंमत आहे, त्याच्यामुळे तो सकाळी सातलाच उठून आलेला आहे.
बोल ना, ठीक आहे.
गाय बिया पिळून आला असेल, शंभर लिटर दूध घालतो ना का दीडशे?
पाचशे लिटर.
अय पचक्या नको मारू, काय सगळ्या गाय आता दूध नाही देत. काही पचक्या आणून राहिला आणि खरं आहे की नाही रे, म्हणजे पाचशे लिटर दूध घालतो.
त्याची काय ना.
सोयरेले गपचिप गपचिप पळू राहिले हो खरंच.
लईच पाणी आहे.
तसं नाही निघणार रे,
निघालच पाहिजे.
नाही ना मी देऊ सोलून. तर चला आता आहे ना वरती पत्रे ठोकायचे, झाल्यावर बघ दिसतंय आता सगळं.
का लागत.
तर आता पहिला पत्रा घेतलाय ठोकायला अनिलच्या हाताने, पहिला पत्रा आहे वरती. सुरुवात झाली पत्रे ठोकायला, कारण आज त्यांना लवकर जायचं म्हणते, लवकर आलेले सकाळी. आज पत्रे ठोकून जाणार आहे, बाकीचं काम उद्या करू म्हणे, उद्या परवा त्यांना दोन दिवस बाहेर काम आहे त्यामुळं. म्हणलं
लाटा बाबाला द्यायचंय ना डबा. बाई बाबाला डबा द्यायचा म्हणून वीरा चपात्या करत आहे ना. वीरू, बाबाला द्यायचंय ना?
वीराला दोन पायावर बसायचा कटाळा बी नाही येत बाई.
वीरू गावात जायचंय का? अं, बाबाच्या दुकानामध्ये जायचं मग लाटून घ्या हवर पटकन, बाबाला टाइम होईल डबा द्यायला.
हा हा.
हा हवर हवर, लय मोठी लाट, मोठी लाट. बाई लय हुशार झालं ग लेकरू. हा ना.
चपाती अशी आलटा पलटा करता ती पाहि ना.
हा उलटे पालटे करून बाई मला आपल्याला आता स्वयंपाकाचं टेन्शन नाही, आपली वीरू स्वयंपाक करून घेईन आता उद्यापासून.
अगं बाई, आपण नाही का थोडी लाटीतो मग थोडी आलटा पालट करतो. हा बाई, लय भारी आलट पालट केली.
डायरेक्ट किचनवर म्हाताऱ्या माणसं आणि बसली दोन पा.
हम्म.
वाव, किती सुंदर चपाती केली बाई माझी वीरा.
लई छान चपाती करती वीरा.
लय छान चपाती बनवती, मस्त चपाती बनवली.
गोल गोल चपाती, गोल गोल.
हा, कोणाला द्यायची ती? बाबाला ना?
लाट परत लाट थोडी.
परत लाट लाट लाट. हा लाट, मोठी लाट. बाई सांडशी काय मध्येच येते का? थांब काढून टाकी ती. हा लाट लाट, अशी लाट. अख्ख्या चपात्या केल्या बाई विराणी, लयच हुशार. अख्ख्या चपात्या केल्या बाई. मी तिच्यासाठी इकडे पीठ लपून ठेवलंय.
हम्म. काय बाबड्या? हम्म? आजीने काही पिटिकलं ठेवलंय वाटतं.
तेव्हा इकडे लपून ठेवलंय. बाचा बाचा घेती. लाटा लाटा लाटा.
आणि ते फेकून देते माहिती मला.
हा लाटा.
केवढी चपाती लाटली वीरा तू तर खरंच लय हुशार झाली बाई.
तुला भाजून दे ना, मोठी कर, चांगली मोठी कर, भाजून देईन तुला.
थांब थांब हा. खरंच बाई केवढी चपाती केली वीरा, लई हुशार झाली.
पाहिलं का वीरा किती हुशार झाली. आताच चपात्या लाटता येते बाई, अजून तर दोन वर्षाची नाही झाली.
मम्मापेक्षा हुशार आहे बाई. आम्हाला तर अजून येत नव्हत्या.
हा ना.
हा.
मळ मळ परत मळ मळ मळ, चांगलं मळ पीठ.
पायावर बसून कंटाळा नाही येत का वीरा? दोन दुखतील ना असे पाय दुखतील ना, खाली बस ना, मांडी घालून बस.
मांडी घालून बस, खाली बस, खाली बस, खाली बस ना. हा पाय किती हुशार आहे.
हा असं खाली बसायचं मग पाय नाही दुखती.
हा हा ते तिकडे घे बाई, तिला अडचण झाली, तिथं स्वयंपाक करते एक तर लेकरू.
हे इकडं घेऊ. हम्म, लय हुशार आहे बाई. हा ना.
किती चपात्या बनवायच्या माहिती का तुला?
आणि लाटा.
वीरू कोणाला देणार तू? कोणाला देणार आहे? हा चा पोळी कोणाला देणार आहे? कोणाला देणार आहे? हा कोणाला देणार आहे वीरू? बाई आजी किती लाड करती, पीठ नसलं तर मळून बी देते आहे ना. माझ्या प- पोळ्या झाल्यावर मागत होती, मग तिला मी म्हणते थांब मी तुला मळूनच देते.
हम्म.
लाट घे लाट.
आता तर पोळपाट घेतला बाई विरून, आता पोळपाट घेतला लाटायला.
हा हा लाट आणि लाटा लाटा. इथं ठेव अशी. हा लाट. बाई लय निबर पीठ झालं वाटतं, गुरुला पार रेटाना. लाट लाट लाट. पीठ टाकू का अजून? थांब पीठ टाकते अजून, अजून टाकते. ठेव आणि लाट लाट लाटा लाटा.
ओ
व्हिडिओ काढ मम्मा, व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढू मी.
हा लय हुशार आहे.
त्याला पिठात बुडवायचं आता.
बुडो बुडो याच्यात बुडो घे. शिकत मग माणूस असं करूनच शिकत बाई.
हम्म.
आताच माझ्या वीराला गोल गोल पोळ्या यायला लागल्या. हा आताच माझी वीर धर, घे घ्यायचं तुला लाटणं. लाटा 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 लाटा.
काय भारी लाटती ग खरंच. आत्ताच ट्रेन झाली स्वयंपाकात.
पाहिजे नाही किती गोल लाटली.
मोठेपणी करशील का पण?
हा आ वीरू, पप्पाला पोळी बनवशील का तू मोठेपणी?
हा. हा.
बनवशील? बाबाला बाबाला बनवशील का? बाबाला बनवशील?
बाबाला पण. हम्म.
आजीला आजीला आईला आईला बनवशील का?
आईला पण म्हणते ना आई.
आई म्हण म्हणते आई, आजी नको म्हणू, आई.
आई, हा आई. आईच म्हणते तिला, आम्ही शिकवलं नाही आजी म्हणाय, आजीच म्हणतो पण ती आईच म्हणते.
हा आईच म्हणते बाई. खरंच किती हुशार लेकरू, लय हुशार बाई माझं लेकरू, लय शान झालं.
कारण बाकी सगळे द्या माणशी माणशी ते सगळे आजी म्हणते ना. आ
नाचा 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 नाचा. बाई केवढी लाटली, लय मोठी चपाती केली बाई वीरूने, लयच मोठी.
किती मोठी चपाती केली.
हा ना बाई, वीरा आताच लय हुशार झाली बाई. ही कोणाला द्यायची आहे? कोणाला द्यायची ही पोळी? कोणाला द्यायची? हा कोणाला द्यायची ग? ही कोणासाठी बनवली? कोणासाठी? बाबासाठी? बाबासाठी बनवली?
ऍक्टिंग बिक्टिंग
पाहि ना कशी जिकडून वाकडी दिसते ना.
कळ लागली पाटील. आता उभं राह ना बाई, कमाची बसली
खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस.
साईडला जागा मोकळं करते.
हा पाहिजे किती हुशार हात.
हा हा
हा हा आता झाली ना जागा झाली ना.
बस झाली जागा आता, बस बस बस.
आणि लाट लाटा लाटा, मग जागा आहे. तिला वाटलं जागा नाही ना, त्याच्यामुळे बसली तशी दोन पायावर.
हम्म.
दोन दोन लाटणे घेतले बाई. आता काय खरं नाही पोरीचं. आजीचं घेऊन टाकलं विरूने, आजीचं घेऊन टाकलं. हा पाय बरं का, करा पलटी, करा पलटी, पलटी करा. हम्म, हुशार. पाय किती सारखं करते लाटा. अगं बाई, अगं बाई.
आजी मिक्सर चालवते तर मला म्हणते ये ये वीरू, खिडकी नाही उघडायची अगं. मी उघडते ना तशी करून पाहते,
विरू मी मिक्सर चालवते बरं का, मिक्सर चालवते.
माझा हात नाही पुरत.
अगं मिक्सर चालवते, मला माहिती होतं म्हणून मी मम्मीला बोलवलं.
खिडकी मी त्याच्यात असा हात नाही पुरत नाही इथून असा मी त्याच्यात काहीतरी घालते आणि उघडते, तशीच ती करू राहिली.
हा बाई, डोकं लय चालू होती बाई.
सेम सेम मम्मा सारखी करते का? नाचत आहे बाई किचन वा पडशील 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 बाबू.
नाचत नाचत I I I हो हो हो.
लागलं ना अगं बाई, लागलं हात.
बेडवरून पडली बाई आमची वीरा रात्री.
रात्री झोपातच पडलं का बेडवरून. हा लाईट लाईट लाईट
कुठे लागलं दाखव तुला, कुठे लागलं दाखव. बेडवरून पडली तू, कुठे लागलं तुला? कुठे लागलं? हाताला आणि पायाला? पायाला कुठे लागलं दाखव, दाखव.
पायाला दाखव. हे बाई इथं एवढं लागलं विराच्या बेडवरून पडलं होतं.
हा ना बाई, लय लेकरू हुशार, पडलं झोपात बेडवरून, लय लागलं विराला.
काय भारी चपाती लागते विरा तू. ऍक्टिंग.